भाजप अल्पसंख्याक प्रदेश सचिव फारूक जमादार यांच्या पाठपुराव्यानं कुरुंदवाड येथील दर्गा समाज मंदिरासाठी 50 लाख रुपये निधी मंजूर. कुरुंदवाड येथील दर्गा समाज मंदिर आणि दर्गा सुशोभीकरण करण्यासाठी गेले कित्येक दिवस भाजपा अल्पसंख्याक मोर्चाचे प्रदेश सचिव फारूक जमादार हे प्रयत्न करत होते, पण निधी उपलब्ध होत नसल्याने अडथळा निर्माण होत होता. पण भाजपा अल्पसंख्याक मोर्चाचे प्रदेश सचिव फारूक जमादार यांनी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांची भेट घेऊन त्यांना विनंती केली. त्यांच्या विनंतीवरून माजी मंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी त्यांच्या स्थानिक विकास निधीतून कुरुंदवाड येथील दर्गा समाज मंदिर व दर्गा विकास कामांना 35 लाख रुपये निधी मंजूर केला. आज त्या कामाचं भूमिपूजन आमदार महोदयांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी निधी मंजूर केल्याने फारूक जमादार यांनी आमदार यड्रावकरांचे आभार मानले. यावेळी मुख्याधिकारी टीना गवळी, पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, अल्पसंख्याक मोर्चाचे पश्चिम महाराष्ट्र प्रमुख पप्पू अत्तार यांच्यासह कुरुंदवाडमधील नगरसेवक, अधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.